श्रीराम. परमचैतन्य काणेमहाराज बेळगाव यांची प्रवचनं गुरुदरबार सेवा मंडळाने प्रसिद्ध केली आहेत. त्या प्रवचनांचे लेखक श्रीयुत वसंतराव गोखले. दिनांक 16 ऑगस्ट 1968. नाम महात्म्य. जेविलेची जेवावे, सेविलेची सेवावे असं समर्थांनी सांगून ठेवलं आहे. आपण रोज रोज तेच अन्न खातो आणि त्या अन्नाने आपला देह पुष्ट होतो. त्याचप्रमाणे संत सांगतात की अरे, या नामान्नाचं सेवन रोज नित्यनेमाने करत जा, म्हणजे चित्ताची आणि मनाची शुद्धी होईल आणि हा जीव पुष्ट होईल. रोज जरी आपण अन्न खाल्लं तरी त्याने तात्पुरतं पोट भरतं, परंतु पुन्हा थोड्या वेळाने भूक लागते आणि भूक लागली की आपण परत खातो. नामाचंही असंच सेवन करावं असं संत सांगतात. बाह्य अन्नाने अजीर्ण होण्याचा संभव असतो आणि त्यावर औषधं घ्यावी लागतात, परंतु नामाच्या अन्नाचं अजीर्ण कधीही होत नाही. उलट या अन्नापासून जे रक्त मांस तयार होतं त्या सर्वातून हे नामच येईल आणि सर्व रोमारोमातून ते उमटेल आणि तेज प्राप्त होईल. अखंड सुख त्या योगे प्राप्त होईल. तात्पुरत्या सुखापेक्षा हे शाश्वत सुखच श्रेष्ठ नव्हे का? भोजनाच्या प्रत्येक घासाला गोविंद गोविंद असं म्हणून घास घ्या असं संत सांगतात. त्यामुळे अन्नरसात चैतन्य उत्पन्न होऊन शरीर तेजस्वी बनेल आणि मग त्याला भीतीच नाही. मनुष्य मृत्यूला घाबरतो, पण वास्तविक मृत्यू हा देहाला आहे. परंतु हा जीव देहभावाशी इतका रत झाला आहे की तो देहाच्या मृत्यूला घाबरतो. म्हणून नाम घेतल्याने हा देहभाव गळून जातो आणि मग मृत्यूचं भयच नाही. असा नामाच्या संगतीचा परिणाम आहे. तरीही मनुष्याला हे नाम घेण्याची बुद्धी होत नाही, म्हणून संत संगत हवी. दोन पोपटांची गोष्ट आहे. एका पोपट विकणाऱ्याकडे दोन पोपट होते. त्यातला एक एका कसायाने विकत घेतला आणि दुसरा एका पंडिताने विकत घेतला. आता पंडिताकडचा पोपट चांगली संगत मिळाल्याने कुणी मनुष्य आला तर या, बसा, नमस्कार, राम राम असं म्हणून स्वागत करत असे. त्याच्या उलट कसायाकडचा पोपट कोणी आलं तर पकडा, हाणा, मारा, काटा असं बोलत असे, कारण त्याच्या कानावर सारखे तेच शब्द पडत असत.
जीव हाही पोपटच आहे. तो देहाच्या पिंजऱ्यात अडकलेला आहे. पोपटाला ज्याप्रमाणे स्वतःची बुद्धी नसते, त्याची बुद्धी ही शिकवलेली बुद्धीच असते. त्याप्रमाणेच जीवाला जसं शिकवावं, जसं वळण लावावं तसं लागतं. म्हणून संत म्हणतात, जीवाने नामाची संगत धरली पाहिजे, संतांची संगत धरली पाहिजे, म्हणजे त्यातच त्याचा उद्धार आहे. जीव हा जन्माला येईपर्यंत सोहम सोहम म्हणजे मीच तो असा जप करत असतो. पण त्या लाक्षागृहातून म्हणजे गर्भाशयातून बाहेर येऊन पृथ्वीचा स्पर्श झाल्याबरोबर कोहम म्हणू लागतो. म्हणजे केवळ एक वितीच्या अंतराने त्याची विस्मृती होते. हृदय आणि मुख यातही एक वितीचंच अंतर आहे, परंतु जीव मुखाने ते नाम घेत नाही. देह हीच भूमी आहे, पण देहभावामुळे विस्मृती होते. हृदयात त्याचं वास्तव्य असूनही विस्मृती होते. सद्गुरूंनी आश्रय आणि मंत्र दिल्यावर मगच जन्ममरणाचे बंध तुटतात. त्यासाठी नामाची अखंड साधना करावी लागते. उगीच नुसतं नाम घेऊन काय होणार आहे असं म्हणण्यात काय अर्थ आहे? संतांनी त्याचा पूर्ण अनुभव घेऊन सांगितलंय. पूर्वी वेदविद्या होती. वेद म्हणजेच ज्ञान. परंतु त्या काळी कुठे पाठशाळा असल्याचं वर्णन नाही. गुरुमुखाने वेद ऐकायचे आणि पाठ करायचे. वेदांचं संपूर्ण पाठांतर करायचं म्हटलं तर हे क्षणभंगूर आयुष्य पुरणारच नाही. अनंत वेदोराशी आहेत, तेव्हा नुसतं पाठांतर करून काही आत्मस्वरूप मिळत नाही. पूर्वी तितकी बुद्धीही तल्लख असे, त्यामुळे एक पाठी, द्विपाठी, त्रिपाठी किंवा द्विवेदी, त्रिवेदी अशी निरनिराळ्या योग्यतेची मंडळी होती. आता तीच आडनावं पडलेली आहेत. जे आयुष्यात पाठांतराने होऊ शकत नाही ते गुरुकृपेने होऊ शकतं. गुरु चैतन्ययुक्त नाम म्हणजे तेजयुक्त नाम देतात आणि त्या योगे सर्व होऊ शकतं. आता तेवढं आयुष्यही नाही आणि पूर्वीसारखं पाठांतर होणंही कठीण. मार्कंडेयाला 7 कल्पांचं आयुष्य मिळालं. बालभाव, विश्वास आणि प्रेम असा त्रिवेणी संगम झाल्याने काल जेव्हा आला तेव्हा मार्कंडेयाने शंकराच्या पिंडीला मिठी मारली आणि चैतन्य जागं होईल हा विश्वास असल्याने शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी मार्कंडेयाला 7 कल्प आयुष्य आणि सार्थ वेद दिले. तेव्हा कालाने मार्कंडेयाला नमस्कार केला. अशी श्रद्धा पाहिजे. आपल्या गुरुने जे सांगितलं आहे तेच करायचं, त्यावर पूर्ण विश्वास ठेवून करायचं. गुरुप्रसादाने जे मिळालं तेच वेद. म्हणूनच वेद हे अपौरुषेय आहेत. गुरुसेवेने ज्ञानप्राप्ती होण्याची प्रथा आता मोडली आणि पठणाची प्रथा आली.
आणि तीही शक्ती कमी झाली म्हणून लेखनाची प्रथा आली. अशी आपल्याला हीन अवस्था आली आहे. म्हणून संतांचा असा निरोप आहे की बाबा रे, ही पोथ्या पुराणं वेद काही नको. उद्धार करून घेण्यासाठी देवाचं नाव घे, जप कर नामाचा, भज गोविंदम भज गोपालम. गोपाल म्हणजे इंद्रिय पालन करणारी इंद्रियासक्त वृत्ती. तेव्हा जन्ममरणातून मुक्त व्हायचं असेल तर गोविंदाचं भजन कर, म्हणजे इंद्रिय निग्रह करणारी. इथे गो म्हणजे इंद्रिय आणि विद म्हणजे जिंकलेलं, ही वृत्ती मिळव. संसारशीत निवारण्यासाठी नामाचीच पासोडी घेतली पाहिजे. चिरंजीव व्हायचं तर चिरंजीवाचंच भजन कर. चिरंजीव म्हणजे अखंड जो आहे तो भगवान आणि जीवाला मृत्यू नाही म्हणून तो चिरंजीव. मात्र जीवाने देहबुद्धी टाकल्याशिवाय भजन सार्थ होत नाही. महापुरात जसा घराला धोका असतो, मालकाला नाही, कारण मालक दुसरीकडे जातो, तसा मृत्यू आला तर देह जातो, पण जीव अखंड राहतो. उपासना ही जन्ममरण निवारण करण्यासाठीच आहे, परंतु ती करत असताना जीव क्षुद्र सिद्धींच्या मागे लागतो. जीव हा क्षुद्रच असल्याने या क्षुद्र देवतांकडे सहजच तो ओढला जातो. मद्यप्याबरोबर मैत्री करायची असेल तर जसं मद्यपान आणि मांसप्राशन करायला हवं तसं क्षुद्र देवतांच्या उपासनेने होतं. परंतु आत्मस्वरूपात मग्न असलेली संतमंडळी मात्र सर्वत्र भगवत स्वरूपच पाहतात. त्यामुळेच ते कधीही कोणाचं अकल्याण करत नाहीत. देहभाव नाहीसा झाल्यामुळे आणि अखंड चैतन्य स्वरूपाशी एकरूप असल्यामुळे त्यांची अखंड सहज समाधी लागलेली असते आणि ती कशानेही भंग पावत नाही. विषयच जर देव केला तर संसार विषयच देव होतो. म्हणून जीवाने आत्मस्वरूपाशी एकतानता ठेवावी आणि ती फक्त नामानेच होऊ शकते. विष्णुमय जग, वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. सर्व ठिकाणी हे विष्णुतत्वच व्यापून राहिलं आहे. ते ओळखण्यासाठी, जाणण्यासाठीच नाम आहे. ते अखंड घेतलं तर तेच अभंगही होईल. त्यासाठी कृती हवी. कर्मानेच चित्तशुद्धी होते. कर्म कोणतंही असो, सकाम असो वा निष्काम असो, तत्स्वरूप म्हणून केलं तर आपण तत्स्वरूपच होऊ शकतो. भाव तिथे देव असं जे म्हटलंय ते त्याच करता. एकाकीन रमते बुध म्हणजे शहाणे हे एकाकी रमू शकत नाहीत. एकरूप झाल्याशिवाय रममाण होऊच शकत नाहीत. आणि एकरूप व्हायचं म्हणजे त्या एकाचंच नाम चालू ठेवलं पाहिजे. खरं म्हणजे ज्या परमतत्वाला नाम नाही, रूप नाही, गंध नाही, काही नाही. संतांनी सर्व नावं दिली आहेत, परंतु इतकी हजारो नामं असली तरी सहस्रनगनामामध्ये कोणी एक म्हणता होतसे सार्थक, नामस्मरता पुण्यश्लोक होई जे स्वये असं संतांनी सांगून ठेवलंय. यासाठी नामाचा अखंड झरा पाहिजे. तळ्यातलं साठवलेलं पाणी संपतं, पण जिवंत झरा असेल तर केव्हाच संपणार नाही. म्हणून नामझरा अखंड पाहिजे. स्त्रियांमध्ये अग्निचक्र आणि योनीचक्र ही दोन जास्त चक्र आहेत. स्त्री म्हणजेच पृथ्वी आणि स्त्रीच्या वेणीतून पृथ्वी तत्व वर जाऊन त्या चक्राला मिळतात. केस हे आकाशतत्व आहे. देहामध्ये सत्व, रज, तम या गुणांची त्रिवेणी आहे. इडा, पिंगला आणि सुषुम्ना या नाड्या पाठीमागूनच प्रवेश करतात आणि मानेच्या वर त्यांचा संगम होतो. पुरुषांची चक्र पुढून जागृत होतात तर स्त्रियांची पाठीमागून जागृत होतात. मायाच ती, तिला कुठूनही प्रवेश करता येतो. पूर्वीचे अलंकार हेच दर्शवतात. स्त्रीची सर्व चक्र जागृत असतील तर ती मूळ जगदंबिकाच होय आणि परमभोग देण्याचं सामर्थ्य तिच्यात असतं, म्हणजे परमतत्वाशी भेट करून देण्याची ताकद तिच्यातच आहे. परंतु हे सर्व साध्य फक्त नामानेच होतं. कुठलंही नाम घ्या, मात्र गुरुकडून आलेलं नाम हे तेजासहित असतं, म्हणून त्याचा उपयोग होतो. असे गुरु सर्वत्र कुठले भेटायला? न भेटले तरीही कोणत्या तरी देवाचं नाम चालू ठेवावं, म्हणजे मग गुरु निश्चित भेटेल. खरं म्हणजे आत्मा हाच गुरु आहे, पण हा विश्वास हवा. नाहीतर मंत्र देणारे पुष्कळ गुरु असतात, साधूही पुष्कळ असतात, पण साधून देणारी चित्तवृत्ती हीच खरी. एरवी मंत्र देणारे गुरु अडक्याला तीन मिळाले तरी करू नयेत असं समर्थांनी सांगितलं आहे. सद्गती जो देऊ शकतो तोच सद्गुरू. म्हणून त्यांनी दिलेलं नाम अखंड घ्या आणि कृतार्थ व्हा. जानकी जीवन स्मरण जय जय राम.